नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे पी एम किसान योजनेबद्दल. पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर ई के वाय सी करायची आहे आणि आधार कार्ड बँक खात्याला लिंक करायचे आहे, जेणेकरून आपल्याला पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता खात्यात जमा होईल. तरी सर्व शेतकरी बांधवांना परत एकदा विनंती करतो की आपण लवकरात लवकर आधार कार्ड बँक खात्याला लिंक करायचं आहे, ई के वाय सी करायचं आहे. तर आपण सर्वप्रथम P M Kisan dot government dot in या वेबसाईटवरती जायचं आहे. या वेबसाईटवरती आपण गेल्यानंतर वरती करायचं आहे. वरती आपण खाली आल्यानंतर बघा, आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे, माननीय पंतप्रधान पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता जारी करतील. तर या प्रकारे पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता आपल्याला पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी खात्यात जमा होणार आहे. त्याबद्दलच आजची अपडेट होती. तरी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो, आपण लवकरात लवकर ई के वाय सी, आधार कार्ड बँक खात्याला लिंक लवकरात लवकर करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या खात्यात अठरावा हप्ता खात्यात जमा होईल. तरी सर्व शेतकरी बांधवांनी हे काम करून घ्यायचे आहे. आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढील जशी अपडेट येईल त्याबद्दल आपला पुढील व्हिडिओ लवकरच येईल. धन्यवाद.